कोपरगावच्या ईतिहासातील सर्वोच्च विक्रमी 1.25 लाखांच्या मतांनी आमदार आशुतोष काळे यांचा विधानसभेला विजय झाला आहे. कोपरगाव विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार आशुतोष काळे यांचा 1.25 लाखांपेक्षा अधिक मतांनी ऐतिहासिक असा विजय झाला. विधानसभा निवडणुकीची मतमोजणी कोपरगाव शहरातल्या सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूलमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी सायली सोळंकी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या मतमोजणीमध्ये महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतली होती. पहिल्या फेरीत आशुतोष काळे यांनी 8433 मतांची आघाडी घेऊन दुसऱ्या फेरीमध्ये 15,600 तर तिसऱ्या फेरीमध्ये 22,155, चौथ्या फेरीत 29,787, पाचव्या फेरीत 36,619, सहाव्या फेरीत 43,784 तर सातव्या फेरीमध्ये 49,336 मतांची आघाडी घेतली. आठव्या फेरीमध्ये 53,310, नवव्या फेरीत 57,777, दहाव्या फेरीत 61,742, 11व्या फेरीत 67,684, 12व्या फेरीमध्ये 76,032, 13व्या फेरीत 83,133 तर 14व्या फेरीमध्ये 91,807 मतांची आघाडी आशुतोष काळे यांनी घेतली. 15व्या फेरीमध्ये 99,009, 16व्या फेरीमध्ये 1,05,095, 17व्या फेरीमध्ये 1,10,580, 18व्या फेरीमध्ये 1,15,832 तर 19व्या फेरीमध्ये काळेंनी 1,21,660 मतांची मोठी आघाडी घेतली. 20व्या फेरीमध्ये 1,23,838 मतांची आघाडी घेऊन पोस्टलमध्ये आघाडी घेऊन जवळपास 1.25 लाखांच्या सर्वाधिक मतांनी आमदार काळे यांनी विजय मिळवला आहे. मतमोजणी सुरू झाल्यापासून आशुतोष काळे हे शेवटच्या फेरीपर्यंत मताधिक्य घेतच राहिले. याप्रसंगी आशुतोष काळे यांच्या मातोश्री पुष्पाताई काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
हा विजय फक्त आशुतोष काळेचा नसून सर्व मतदारांचा आहे आणि खास करून लाडक्या बहिणींचा आहे. आणि जे मतदारांनी सगळ्यांनी विश्वास दाखवला आशुतोषवर, याच्याबद्दल मी सगळ्यांच्या आभारी आहे. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत केली, त्यांची मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.